फ्रेंड्स, आज मी तुम्हाला काहीतरी करून दाखवणार आहे आणि त्यासाठी माझ्याच बागेतल्या पपया मी काढायच्या घेतलेल्या आहेत. इथे साधारण रंग आलेल्या दोन अशा पपया काढलेल्या आहेत. पपया मी धुतलेली आहे, बघा चीक आला याचा, थोडासा चीक मी टिश्यूने पुसून घेते. आता ही पपया अशी सोलून घेते. लोणचं करताना ह्याला पाणी लावायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी हे धुतल्यानंतर सुक्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. साल व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपण ह्याचं.
शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले, बैलगाडी नी नांगर होडी, शेती बागायती ताडी माडी, बैलगाडी नी नांगर होडी, शेती बागायती ताडी माडी, धोतर कमीज जाकीट टोपी.
आणि फ्रेंड्स, त्याचप्रमाणे आता ह्या गाजरांना पण स्वच्छ करून घेऊया आपण. अलगद वरवरून जेवढी साल निघेल तेवढी काढूया. असे हे पातळ पातळ मी तुकडे करून घेतलेले आहेत. असेच पपईचेही पातळ तुकडे करून घेणार आहे. दोन दोन तुकडे करून मधून चिरून घेते. पपई आपली गुरमळलेली आहे, म्हणजे थोडीशी एक जर दिवस ठेवली तरी ही खाण्यालायक पपई होणार. ह्याच्यामध्ये बिया तयार झालेल्या आहेत, ह्या मी काढते. तुम्ही कच्ची पपई घेतली तरी चालेल. त्याच्यातल्या बिया काढून अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ह्याचे आपण असेच पातळ पातळ काप काढून घ्यायचे. जेवढे तुम्ही पातळ काप काढणार तेवढी प लोणचं लवकर तयार होईल आणि तुम्हाला झटपट खाण्यासाठी रेडी होणार. तर हे असे बारीक बारीक पातळ मी काप काढून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसिजर पाहूया आपण.
मोगरा टाकळा विकून
तर फ्रेंड्स, आता ह्याच्यामध्ये मी एक संपूर्ण चमचा हळदीची पावडर आणि एक असं अर्धा चमचा ह्याच्यात मीठ टाकणार आहे. तुम्हाला जसं चवीनुसार आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि हे मी आता एक संपूर्ण दिवस म्हणजे एक चार पाच तास तरी उन्हामध्ये मी ठेवणार आहे आणि पुढची प्रोसिजर ही आपण उद्या पाहणार आहोत. अशा प्रकारे आता आपण हे उन्हामध्ये ठेवणार आहोत. दुसरं काही झाडाचा कचरा वगैरे उडू नये म्हणून मी याला ओढणीने कव्हर करते. पातळ सुती कापड असेल तरी चालेल. नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी काल दाखवलेलं होतं, मी आमच्या झाडावरची पपई काढलेली होती आणि मार्केटमधनं गाजर आणलेलं होतं. छान सीझन चालू आहे गाजरचं, तर ते पपई गाजराचं लोणचं म्हणजेच आमच्या ईस्ट इंडियन लग्नामध्ये एक गाजर पपईचं लोणचं म्हणजेच आचार जे म्हणू म्हणतो आपण ते तसं ते कशा प्रकारे बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो काल मी पूर्णपणे दिवस ते पपई आणि गाजरला हळद मीठ लावून उन्हामध्ये छान सुकवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या होत्या आणि आता त्याची पुढची पद्धत जी काय आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. सो इथे आहे हे सुकलेला पपई गाजर. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा विनेगर घेतलेला आहे, थोडंसं गूळ घेतलेलं आहे. तुम्हाला कसं पाहिजे, तिखट किंवा गोडूस हवा असेल, गोड हवा असेल तरी तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. कुकिंग ऑइल आहे इथे, थोडीशी मी काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, छोटा मिरची चमचा घेतलेला आहे. राई डाळ घेतलेली आहे इथे आणि एक छोटा चमचा हिंग पावडर घेतलेला आहे. तर आता मी इथे गॅसवरती छोटासा फ्राय पॅन कढई मांडलेली आहे, त्यात मी हे तेल टाकणार आहे आता. आणि आता एक एक इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. आता हे तेलामध्ये आपण ही राई डाळ फ्राय करून घेणार आहे. नंतर मी हिंग पावडर टाकणार आहे याच्यामध्ये. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, नाही तर मग करपून जाणार ते. ही काश्मीरी मिरची पावडर आणि हे सफेद गूळ मी ह्याच्यातच मिक्स करणार आहे. हे संपूर्णपणे मेल्ट होऊन देणार आहे. तुमचं लोणचं किती असेल त्यावर डिपेंड करतं की तुम्ही मसाला, गूळ, मीठ किती वापरावं. पण याच्यामध्ये मी एक्झॅक्ट प्रमाण नाही सांगत आहे, मी अंदाजाने वापरते. आता हे गूळ मेल्ट होत आल्यानंतर मी याच्यामध्येच विनेगर टाकणार आहे. एक सुंदर सुवास तयार झालेला आहे. आणि फ्रेंड्स, आता हेच मिश्रण थोडंसं चांगलं उकळू देते. गूळही मेल्ट होत चाललेला आहे.
फ्रेंड्स, हे चांगल्या प्रकारे दोन तीन मिनटं असं उकळी येऊ देते. आता मी गॅस बंद करते आणि हा उकळलेलं ऑइल मी ह्याच्यावरती मिक्स करते आणि मिश्रण पूर्ण एकजीव करते आता. फ्रेंड्स, अशा प्रकारे इन्स्टंट आचार म्हणजेच लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आणि हे काय आपलं एक दोन दिवसात संपत नाही. जर लग्न घरी असेल तर ते लगेच संपून जातं, पण आपल्या घरच्या वापरासाठी जर असेल तर आपण हे एक दोन महिने आरामात खाऊ शकतो. आणि हे जर टिकवून ठेवायचं असेल तर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये हे फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, कारण आपण ह्याच्यामध्ये जास्त तेल टाकलेलं नाही आहे. इतर वेळ आपलं जास्त तेल टाकल्यामुळे आपलं लोणचं बाहेरही राहू शकतं. आता मी आजचा हे सगळं थंड होईस्तोवर असंच ठेवणार आहे, नंतर मी काचेच्या बरणीत भरणार आहे. फ्रेंड्स, ह्यासाठी ना थोडीशी पिकत आलेली पपई घेतली ना, खूप सुंदर टेस्ट येते. म्हणजे तुम्ही कच्चीही वापरू शका शकाल म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे, पण जर गुरमळलेली पपई घेतली तर खूप छान लागते.
बापा सोपारशा ठेसनात, बापा सोपारशा ठेसनात, बापा टीशीने पकडील.
तर अशा प्रकारे मंडळी, तुम्हाला आजचा हा लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि आवडल्यास जरूर तुम्ही घरी ट्राय करा, कारण आता सीझन आहे. तुम्ही हे लोणचं पावसाळ्यासाठी भरूनही ठेवू शकता. फ्रीजमध्ये खूप महिनोमहिने टिकते ते, कारण याच्यामध्ये आपण विनेगर टाकलेले आहे त्याच्यामुळे राहू शकेल. सो कमेंटद्वारे कळवा कसा वाटला व्हिडिओ आजचा. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर फ्रेंड्स सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला माहिती नसेल तर तेही आवडीने हे घरी बनवतील. Thank you for watching.